ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नंनदीवाडी येथे अठरा गुंठ्यात दहा टन वांग्याचं विक्रमी उत्पादन. चिकोडी तालुक्यातील नंनदीवाडी येथील प्रगतशील शेतकरी श्री सदाशिव श्रीपती वंजिरे व ओमकार वंजिरे यांनी आपल्या अठरा गुंठे जमिनीमध्ये सहा महिन्यात तब्बल दहा टन वांग्याचं विक्रमी उत्पादन घेतलं.
यावेळी बोलताना सदाशिव वंजिरे म्हणाले, वांग्याच्या झाडाची उंची सरासरी सहा ते सात फूट इतकी आहे. सध्या वांग्याच्या बागेमध्ये अजून भरपूर वांग्याचं पीक दिसत असून अजून पुढील काळात सहा ते सात टन इतके वांग्याचे उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे. या पिकामधून आजपर्यंत अठरा गुंठ्यात कमी दरामध्ये अडीच ते तीन लाख रुपये इतका नफा मिळाला असून अजून कमीत कमी दीड ते दोन लाख इतका नफा मिळण्याची शक्यता आहे. ही वांग्याची लागण अठरा गुंठ्यामध्ये श्रीराम कंपनीचे ठिबक सिंचनाचा वापर करून व मल्चिंग पेपर अंथरून सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी मायको दहा त्र्याण्णव जातीच्या वांग्याच्या रोपाची लागवड करण्यात आली असून सहा फूट बाय अडीच फूट अंतरावर वांग्याचे रोप लागण करण्यात आली आहे. लागणीनंतर पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसानंतर झाडांना फुलकळी आणि वांग्याचे उत्पादन सुरू झाले. या विक्रमी उत्पादनास पिंटू मगदूम यांचा सल्ला व मार्गदर्शन लाभलं असल्याचे सदाशिव वंजिरे यांनी सांगितलं. यावेळी बोलताना नंनदीवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य म्हणाले की शेतकऱ्यांनी एकाच पिकाच्या मागे न लागता भाजीपाला व फळबाग याकडे वळावे, तसेच शासनाच्या अनुदानातून ठिबक सिंचन योजनेचा लाभ घेऊन कमी पाण्यात व कमी जमिनीमध्ये जास्त उत्पादन घ्यावे असे आवाहन केलं.
मी सदाशिव श्रीपती वंजरे, राहणार नंनदीवाडी. आम्ही सव्वीस जूनचे ला ला वांग्याची लागण केलेली आहे आणि लागण करायच्या अगोदर पृथ्वी आर्गेशन नंदी संपतराव थोरात यांच्याकडून सगळं ट्रिप ड्रिपचं सामान घेतलेलं आहे आणि वांग्याची लागण सव्वीस जून दोन हजार तेवीसला केलेली आहे. आता वांग्याची उंची आहे सरासरी साडेसात ते सात फूट उंची आहे आणि याचं मार्गदर्शन आमचे सुभाषांना मगदूम यांचे सर्व मा सर्व मार्गदर्शन आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सगळे करत आहे आणि आत्तापर्यंत आम्हाला सरासरी वांग्याचे उत्पन्न दहा टन निघालेले आहे एकशे पंच्याऐंशी दिवसात आणि सरासरी उत्पन्न आत्तापर्यंत एक अडीच लाखापर्यंत झालेलं आहे.
किती गुंठा आहे?
अठरा गुंठ प्लॉट आहे.
किती बाय किती झाडं लावलायसा?
ते सहा बाय अडीच एक या सहा बाय अडीचला एक झाड आहे आणि झाडाची उंची साडेसहा फुटापर्यंत ते साडेसहा ते सात फुटापर्यंत एक झाडाची उंची आहे आणि प्लॉट बघण्याजोगा आहे.
हं, हं. हं, हं.
कोणी येऊन बघायचं झालं तर मार्गदर्शन आमचे
काय म्हणजे एवढं विक्रमी उत्पन्न मिळण्याचं कारण काय म्हणजे काय?
आमचे सुभाषांना मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे चालू आहे.
नाही, बरोबर आहे.
त्यांनी.